नमस्कार, हे एक मोठं वांगं घेतलं आहे. वांग्याला अशा चिरा पाडून घ्यायच्या. चिरा पाडून घेऊन झाले त्याच्यामध्ये आपण लसूण टाकणार आहोत. लसूण आणि हिरवी मिरची टाकणार आहोत. जेवढी तुम्हाला तिखट आवडत असेल तेवढं तुम्ही मिरची टाकू शकता. आणि लसणाच्या मी 10-15 पाकळ्या टाकल्या आहेत, मोठ्या मोठ्या चांगल्या 3-4 चिरा मारायच्या त्याला आणि त्याच्यात मस्त टाकायचं आणि वरती तेल लावून आपण वांगं भाजायला ठेवायचं. आता भाजून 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 झालं की वांगं त्याची सालं काढून घ्यायची आपण. आणि एक मोठा कांदा लांब पातळ कापून घेतलेला आणि मी मातीच्या तव्यामध्ये बनवत आहे, तर तवा गरम करायला ठेवायचा आणि तव्यामध्ये 1 चमचा तेल टाकायचं आणि थोडेसे जिरे टाकायचे. हे वांग्याचं भरतं हे मी वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे, तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता ह्याच्यामध्ये मी तव्यामध्ये जिरे टाकलं आहे आणि लांब पातळ कापलेला कांदा टाकला आहे. आता हा असा मस्त हाताने चोळून टाकायचा, म्हणजे जे असं चांगला कांदा मोकळा होतो. आता हे चांगलं परतून घेऊन झालं की नंतर थोडीशी चिमूटभर हळद टाकायची आणि आपलं हे शिजवलेलं वांगं आहे ते ह्याच्यात भाजून घेतलेलं वांगं आहे ते ह्याच्यात टाकून घ्यायचं आणि हलवायचं. आता ह्याच्यामधलं मी लसूण काढून घेतला आहे बाजूला आणि तो लसूण आहे ना हाताने आपण चिरडून घ्यायचा आहे. हे बघा, लसूण आणि मिरची आहे ना हाताने चिरडून घ्यायची. आपण मिक्सरला लावलं असेल तर त्याची टेस्ट पूर्ण सगळं निघून जाते मिक्सरला लावल्याने, म्हणून मी हाताने असं चुरून घेत आहे लसूण. आता हे वांगं आणि लसूण हे चांगलं एकजीव करून घ्यायचं चांगलं. आता मस्त हिरव्या मिरचीचं मस्त वांग्याचं भरीत बघा वेगळ्या पद्धतीने. तुम्हाला कसं वाटलं मला कमेंट करून सांगा. हे बघा, आता वरती आपली चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं आणि कापलेली कोथिंबीर टाकायची आणि मस्त अशी आपली शेंगदाण्याची चटणी असेल घरामध्ये, नाहीतर खोबऱ्याची चटणी असेल ती आणि भाकरी. पण मी चपाती बनवली होती म्हणून मी चपातीवर सर्व केले. जर भाकरीबरोबर तर हे एकदम वांग्याचं भरीत एकदम छान लागतं, तर तुम्ही एकदा करून बघा हे वांग्याचं भरीत असं. कारण हाताने चुरडलं सगळं मिक्सरला लावलं तर पूर्ण त्याची टेस्ट गेली असती अर्धी, म्हणून मी हाताने ते चुरडलं आणि चमच्याच्या साहाय्यानेच ते मॅश केलं आहे वांगं. हे बघा किती मस्त दिसतं आणि खाण्याला तितकंच टेस्टी असणार आहे. कारण पाटा वरवंट्यावरती आपल्याला एवढा टाईम नसतो, म्हणून आपण ह्या पद्धतीने आपण करू शकतो. तर तुम्हाला ही पद्धत कशी वाटली मला कमेंट करून सांगा. आणि माझ्या रेसिपी आवडत असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.